जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जागतिक छायाचित्रकार दिनाचे औचित्य साधत पंढरपूर फोटोग्राफर विकास मंचाच्या वतीनं फोटो विश्व पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांच्या हस्ते कॅमेरा पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. फोटोग्राफी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अकलूजचे प्रसिद्ध छायाचित्रकार, सिने अभिनेते धनंजय जामदार व सोलापूरचे प्रसिद्ध फोटोग्राफर शिवाजी धुते यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. हा पुरस्कार IMA पंढरपूरचे अध्यक्ष डॉक्टर शीतल शहा व पंढरपूरचे ज्येष्ठ पत्रकार सिद्धार्थ ढवळे सर यांच्या शुभ हस्ते व वाईल्ड लाईफ फोटोग्राफर सुनील उमरे, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे पंढरपूर अध्यक्ष डॉक्टर मंदार सोनवणे, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत खलिपे, बार असोसिएशनचे अध्यक्ष राजेश चौगुले या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला व यावेळी सर्वच मान्यवरांचा यथोचित सन्मान पंढरपूर फोटोग्राफर विकास मंचाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्ह्यातून व परिसरातून मोठ्या संख्येने फोटोग्राफर बांधव या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंढरपूर फोटोग्राफर विकास मंचचे श्रीकांत लवेकर, विनायक देवकर, पांडुरंग तळकट्टी, आनंद गदगे, राजेश अंबिके, जितेंद्र शहा, सतीश चव्हाण, राहुल गोडसे, पांडुरंग कुलकर्णी, ओंकार आराध्ये, अली सागर तांबोळी, किशोर काकडे, नागेश साळुंके आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेखा चंद्राव तर प्रास्ताविक विकास मंचचे बशीर शेख यांनी केलं, तर आभार जय गायकवाड यांनी मानले.